नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात परंपरा आणि सांस्कृतिक बाब म्हणून बैलगाडा शर्यतीबाबतचं विधेयक विधिमंडळात मंजूर. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी महापौर निवास उपलब्ध करून देणारं विधेयक विधानपरिषदेत मंजूर. खासदार रविंद्र गायकवाड प्रकरणी लोकसभेत शिवसेनेची आक्रमक भूमिका, रालोआच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा शिवसेनेचा इशारा. भाजपच्या सदतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, गरीब आणि वंचितांसाठी निरंतर कार्याची पंतप्रधानांची ग्वाही. नव्या आर्थिक वर्षातल्या पहिल्या द्वैमासिक पतधोरणात रिझर्व्ह बँकेनं रेपो दर ठेवला कायम, आर्थिक विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा बँकेचा अंदाज. आणि भारतीय लोकशाहीला पोखरणाऱ्या भ्रष्टाचार तसंच काळ्या पैशाविरुद्धचा लढा कायम सुरू राहील, पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणि आता सविस्तर वृत्त. राज्यात परंपरा आणि सांस्कृतिक बाब म्हणून बैलगाडी शर्यतींना परवानगी देणारं विधेयक आज विधानसभेनं मंजूर केलं. मात्र या शर्यतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांची पूर्वसंमती घ्यावी लागेल. बैलांवर कोणत्याही प्रकारचा अत्याचार करता येणार नाही आणि तसा झाल्यास पाच लाख रुपयांचा दंड आणि तीन वर्षांच्या कैदेच्या शिक्षेची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. विद्यापीठांमध्ये संशोधनाचं काम वाढीला लागावं यासाठी विशेष उपाययोजना आखल्या जात असून शिक्षणाचा व्यवसाय होऊ दिला जाणार नाही अशी ग्वाही उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सभागृहात दिली. संजय घोडावत विद्यापीठ या अभिमत विद्यापीठाच्या स्थापनेसाठी परवानगी देणारं विधेयक मंजूर करताना उपस्थित झालेल्या मुद्द्यांना ते उत्तर देत होते. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्या संपत असून आदल्या दिवशी विरोधी पक्षांकडून मांडला जाणारा अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकच सभागृहात नसल्यानं आज पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा पीठासीन अधिकाऱ्यांनी केली. राज्यातल्या भूविकास बँकांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार नाही अशी भूमिका स्पष्ट करतानाच थकीत कर्जदार शेतकऱ्यांच्या जमिनीचे लिलाव करण्याच्या दिलेल्या नोटिसा त्वरित मागे घेतल्या जातील असं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधानसभेत जाहीर केलं. शिवसेनेचे सदस्य या विषयावर आक्रमक होते. यामुळे या विषयावर बैठक घेण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सहकारी मंत्र्यांना केली. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी दाखल केलेले दावे मागे घेतले तर चार महिन्यात त्यांची देणी चुकती केली जातील असं मंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुंबईच्या उपनगरी रेल्वेचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी सर्व आवश्यक योजना मार्गी लागल्या आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अन्य एका लक्षवेधीच्या उत्तरात स्पष्ट केलं.
मुंबई सेंट्रल ते बोरिवली आणि मुंबई ते कुर्ला अशा सहा मार्गिकांचं काम मार्च दोन हजार एकवीस पर्यंत पूर्ण केलं जाईल. अंधेरी कुर्ला सहाव्या मार्गिकेचं काम डिसेंबर दोन हजार सतरापर्यंत तर ठाणे दिवा दरम्यानच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकांची कामं मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहेत, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोळेकर यांच्या बातमीत म्हटलं आहे. याआधी प्रश्नोत्तराच्या तासामध्ये उद्योगांच्या प्रदूषणाबाबत कारवाईची घोषणा पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी केली. राज्यातले सहा सांडपाणी प्रक्रिया केंद्र एमआयडीसीच्या ताब्यात चालवण्यासाठी देण्यात आली आहेत. तरीही प्रदूषण झालं तर एमआयडीसीवरच गुन्हा दाखल करू, असं कदम यावेळी म्हणाले. डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातल्या नोकर भरतीतल्या भ्रष्टाचार प्रकरणी उच्च शिक्षण विभागाचे संचालक धनराज माने यांना निलंबित करून चौकशी करणार असल्याचं खात्याचे मंत्री विनोद तावडे यांनी सभागृहात जाहीर केलं. शिवसेनेच्या मराठवाड्यातल्या सदस्यांनी माहितीचा मुद्दा उपस्थित करून आक्रमकपणे माने यांच्या निलंबनाची मागणी केली होती, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. बनावट औषधं आणि सौंदर्य प्रसाधनांचे साठे राज्यात सापडत आहेत. कायदा आणि नियमात शिथिलता असल्यानं लोकांना पळवाटा काढणं सोपं होतं. म्हणून निर्बंध कडक करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार पावलं उचलत आहे, असं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री गिरीश बापट यांनी प्रश्नोत्तराच्या तासात त्यांना सांगितलं. हा अजामीनपात्र गुन्हा ठरवण्याची शक्यताही गिरीश बापट यांनी व्यक्त केली. भाजपाचे योगेश सागर यांनी हा प्रश्न उपस्थित केला. म्हाळुंगे बालेवाडी इथल्या शिवछत्रपती क्रीडा संकुलाचं लेखापरीक्षण तीन वर्षात झालेलं नाही. यासंदर्भात अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात येईल. कोणत्याही अधिकाऱ्याला पाठीशी घालण्यात येणार नाही. जूनपर्यंत जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. तसंच क्रीडापीठातल्या स्वायत्तता देण्याची प्रक्रिया जूनपर्यंत पूर्ण करण्यात येईल, असं शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट केलं. आमदार मेधा कुलकर्णी यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. राज्यात बैलगाडा शर्यत सुरू करण्यासंदर्भातलं प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबतचं सुधारणा विधेयक विधान परिषदेतही एकमतानं मंजूर करण्यात आलं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी मुंबईतलं महापौर निवास उपलब्ध करून देणारं मुंबई महापालिका सुधारणा विधेयक दोन हजार सतरा विधान परिषदेत विरोधकांनी सुचवलेल्या सुधारणेसह एकमतानं मंजूर करण्यात आलं. स्मारकासाठी ही जागा एक रुपया इतक्या नाममात्र दरानं भाडेतत्वावर दिली जाणार आहे. काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी ही सुधारणा सुचवली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विरोधक टोकाचा संघर्ष करत आहेत, मात्र सरकार अहंकारामुळे हा निर्णय घेत नाही असा आरोप करत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विधान परिषदेत आज पुन्हा कर्जमाफीची मागणी केली. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेदरम्यान ते बोलत होते.
सरकार अजून किती आत्महत्या व्हायची वाट बघणार आहे असा सवाल करत धनंजय मुंडे यांनी सत्तेत सहभागी असलेल्या शिवसेनेवरही टीकेची झोड उठवली. राज्यात जलयुक्त शिवार योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी नियमन आणि निरीक्षण प्राधिकरण स्थापन करण्याची कार्यवाही सरकार करत आहे अशी माहिती जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. जलयुक्त शिवार योजनेतला निधी अखर्चित राहिल्याबाबत भाजपचे परिणय फुके यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. पाऊस आणि आचारसंहितेमुळे काही कामं उशिरानं सुरू झाल्याचं सांगत अखर्चित राहिलेला एकवीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी या मार्च अखेरीला खर्च केल्याचं ते म्हणाले. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यात गेल्या वर्षी वीस हजार पंधरा कामं हाती घेण्यात आली. त्यापैकी तेरा हजार पाचशे ब्याऐंशी कामं पूर्ण झाली असून सहा हजार चारशे तेहतीस कामं प्रगतीपथावर असल्याची माहिती शिंदे यांनी दिली. या योजनेअंतर्गत गावं निवडत असताना संबंधित लोकप्रतिनिधींना विश्वासात घेतलं जाईल असं त्यांनी सांगितलं. याबाबत बैठक घेण्याचे आदेश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी यावेळी दिले. या प्रश्नाच्या चर्चेदरम्यान कोकणावर अन्याय होत असल्याचा मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी उपस्थित केला. यावर उत्तर देताना राम शिंदे यांनी कोकणातल्या चार नद्यांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार असून त्यासाठी तेरा कोटी एकवीस लाख रुपये प्रस्तावित असल्याचं सांगितलं. आज झालेल्या सकाळच्या विशेष सत्रात राज्यातल्या सर्व सातबारांचं येत्या एक महिन्यात संगणकीकरण करण्यात येईल अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. मुंबईत बोरिवली इथला एक भूखंड महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमतानं खासगी व्यक्तींमार्फत हडपल्याबाबतचा प्रश्न शिवसेनेचे अनिल परब यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे उपस्थित केला. या लक्षवेधी सूचनेला महसूल मंत्री उत्तर देत होते. सातबाराचं संगणकीकरण झाल्यानंतर भूखंडाच्या व्यवहारातले गैरप्रकार टळतील असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉ नरेंद्र दाभोलकर आणि सामाजिक कार्यकर्ते गोविंद पानसरे यांच्या हत्येच्या तपासाबाबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्या चव्हाण यांनी आज लक्षवेधी सूचना मांडत या प्रकरणी संशयाच्या फेऱ्यात असणाऱ्या सनातन संस्थेवर बंदी घालण्याची मागणी केली. लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सनातन संस्थेवर बंदी घालण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दोन हजार अकरा साली पाठवला असल्याची माहिती दिली. पानसरे हत्या प्रकरणी दोन आरोपींविरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलं असून उर्वरित दोन आरोपींचा तपास सुरू आहे अशी माहिती गृहराज्यमंत्र्यांनी दिली. या प्रकरणातल्या आरोपींची संपत्ती जप्त करण्याची कारवाई सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा आजही लावून धरत विरोधी पक्षाच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, अजित पवार, जयंत पाटील आणि इतर आमदार यात सहभागी झाले होते.
सरकारला कर्जमाफी करावीच लागेल अशी आक्रमक भूमिका घेत त्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली, अशी माहिती आमची प्रतिनिधी अमिता साबळे यांनी दिली आहे. दरम्यान बैलगाडी शर्यतीला परवानगी देणारं विधेयक विधिमंडळाच्या दोन्ही सदनात मंजूर झाल्यामुळे खऱ्या अर्थानं या परंपरेची जोपासना करण्याचं काम राज्य सरकारनं केलं आहे, असं सांगत भाजपाचे आमदार महेश लांडगे यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. तर बैलगाडी शर्यत पुन्हा सुरू करण्याची मागणी वारंवार केली जात होती. आजच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करत असल्याची भावना शेकापचे आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केली. जीएसटी अर्थात वस्तू सेवा कर परिषदेमध्ये एकूण बत्तीस कायदेकारी संस्थांचा समावेश असून ही परिषद म्हणजे पहिली खरी संघराज्यात्मक संस्था आहे, असं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं. ते आज राज्यसभेत जीएसटीबद्दलच्या चर्चेला उत्तर देत होते. जीएसटी प्रत्यक्षात आणण्यासाठी सर्व राज्यांकडून मिळत असलेल्या सहकार्याबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी ही संकल्पना मूळ धरण्यासाठी केवळ लागणं स्वाभाविकच असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. जीएसटी परिषदेत राजकीय कारणांवरून कोणतेही मतभेद नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पेट्रोलियम उत्पादनं जीएसटीच्या कक्षेत येतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. मात्र बांधकाम क्षेत्र जीएसटीमध्ये येऊ नये अशी राज्यांची इच्छा असल्याचंही ते म्हणाले. दोन कोटी रुपयांपर्यंतची अफरातफर केल्याबद्दल जीएसटी अन्वये अटक केली जाणार नाही, मात्र पाच कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा घोटाळा हा अजामीनपात्र गुन्हा ठरेल असंही जेटली म्हणाले. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्व मिळण्याबाबत राज्यसभेत परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी सद्यस्थितीची माहिती दिली. या सदस्यत्वाला सुरक्षा परिषदेतल्या पाच पैकी चार सदस्यांनी पाठिंबा दिला आहे आणि पाचव्या सदस्य असलेल्या चीननंही उघड विरोध दर्शवलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. या परिषदेमध्ये सुधारणा करून तिची सदस्य संख्या वाढवली गेली पाहिजे, तसंच नवीन सदस्यांना स्थायी सदस्यांप्रमाणेच अधिकार असले पाहिजेत अशी अपेक्षा स्वराज यांनी व्यक्त केली. शिवसेना खासदार रवींद्र गायकवाड यांच्यावरच्या विमान प्रवास बंदीच्या मुद्द्यामुळे आज लोकसभेत गदारोळ झाला. एअर इंडियाच्या अधिकाऱ्यांनीच गैरवर्तन केल्याचा आरोप करत प्रवासबंदी मागे घेतली जाऊन न्याय मिळावा अशी मागणी गायकवाड यांनी केली. या प्रकरणी संसदेची माफी मागत एअर इंडियाची मात्र माफी मागणार नाही असं ते म्हणाले. हवाई सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड न करण्याची भूमिका नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी स्पष्ट केली. त्यानंतर मात्र प्रवासबंदी मागे घेईपर्यंत मुंबईतून एकही विमान उडू देणार नाही असा इशारा देत शिवसेना खासदार अनंत गीते आक्रमक झाले आणि सदनात गदारोळ झाला. दरम्यान गायकवाड यांच्यावरील विमान प्रवासबंदी उठवली गेली नाही तर येत्या दहा एप्रिलला होणाऱ्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या बैठकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा शिवसेनेनं आज दिला. खासदार संजय राऊत यांनी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार हा इशारा दिल्याचं स्पष्ट करण्यात आलं. गेल्या महिन्यामध्ये एअर इंडियाच्या कर्मचाऱ्यांशी खासदार रवींद्र गायकवाड यांनी गैरवर्तन केल्यावरून विमान कंपन्यांनी गायकवाड यांच्यावर विमान प्रवासबंदी घातली आहे.
देशातल्या गरीब आणि उपेक्षितांसाठी भाजपा सातत्यानं काम करीत राहील अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. भाजपच्या सदतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी ट्विटरवरून शुभेच्छा दिल्या आहेत. देशभरात कार्यरत असणाऱ्या सर्व भाजपा कार्यकर्त्यांचं आपण अभिनंदन करत आहोत असं त्यांनी म्हटलं आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते व्यंकय्या नायडू यांनी भाजपासाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहरांशी बोलत होते.
मध्यम वर्ग ये हमारा प्राथमिकता है, ऐसा प्रधानमंत्री ने कहा. जो कार्यक्रम गरीबी उत्थान के लिए और किसान का हित में और महिलाओं के हित में और नौजवानों के हित में जो सरकार ने शुरू किया, उस, उस वो सब नीचे तक पहुंचाने के लिए हम लोग पूरा प्रयास कर रहे हैं. इससे सफलता जो मिल रही है वो सफलता का एक ताजा उदाहरण है. अभी जो चुनाव हुआ जिन स्टेट्स में, वहां लोगों ने जिस तरह का बहुमत और प्रचंड बहुमत हमको दिया है, उससे ये लोग मोदी जी के साथ चलना चाहते हैं और जो काम किया उन्होंने तीन साल में, काम से लोग संतुष्ट है और सारी देश उनके साथ चलने के लिए तैयार है. सबका साथ सबका विकास, यही हमारा रास्ता है. हमारा जो हमारा जो मार्गदर्शक, हमारा प्रेरणा स्रोत पंडित दीनदयाल उपाध्याय जी ने जो मार्ग दिखाया हमको, Antyodaya, uplifting the poor of the poor, ये हमारा सरकार का प्रायोरिटी है, हमारा पार्टी का प्रायोरिटी है. हम मैं इतना ही कहना चाहता हूं, हम केवल आधा दूर कवर किया है और भी आगे बढ़ना है.
भाजपच्या वर्धापन दिनानिमित्त राज्यभरातही विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नाशिक इथल्या भाजपा कार्यालयामध्ये ज्येष्ठ कार्यकर्ते शैलेश तुन्नरे यांनी ध्वजारोहण केलं. भाजपच्या उभारणीच्या काळात अनेक कार्यकर्त्यांनी मोलाचं योगदान दिलं. त्यापैकी असलेले दादासाहेब वडनगरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कार्यकर्त्यांनी त्यांना आदरांजली वाहिली. दोन हजार सतरा अठरा या आर्थिक वर्षातला भारतीय रिझर्व्ह बँकेचा पहिला द्वैमासिक पतधोरण आढावा रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी आज जाहीर केला. महागाईचा दर आटोक्यात राहावा या उद्देशानं रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात कोणताही बदल केलेला नाही. रेपो दर पूर्वी इतकाच म्हणजे सहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के इतका कायम ठेवण्यात आला आहे. या पतधोरणामध्ये रिझर्व्ह बँकेनं रिव्हर्स रेपो रेटमध्ये मात्र पाव टक्क्यांनी वाढ करून तो सहा टक्के इतका निश्चित केला आहे. विमुद्रीकरणानंतर बँकिंग व्यवस्थेमध्ये आलेली अतिरिक्त रोकड सुलभता कमी करण्यासाठी या दोन्ही दरातली तफावत कमी करण्यात आल्याचं पटेल यांनी सांगितलं. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत चलन फुगवट्याचा दर साडेचार टक्के तर दुसऱ्या सहामाहीमध्ये पाच टक्के राहील असा अंदाज बँकेनं व्यक्त केला आहे. देशाची अर्थव्यवस्था यावर्षी सात पूर्णांक चार दशांश टक्के या विकास दरानं प्रगतीचा आलेख चढता ठेवेल अशी शक्यताही बँकेनं वर्तवली आहे.
महागाईच्या दरावर परिणाम करणारे तीन घटक म्हणजेच अल निनोचा मान्सूनवर पडणारा प्रभाव आणि कमी पर्जन्यमानाची शंका, वस्तू आणि सेवा कराच्या अंमलबजावणीचा अर्थव्यवस्थेवरचा संभाव्य प्रभाव आणि सातव्या वेतन आयोगामुळे सरकारी तिजोरीवर पडणारा बोजा यामुळे महागाई आणि अर्थव्यवस्थेबद्दल काहीशी अनिश्चितता असू शकते असं बँकेनं पतधोरणात म्हटलं आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची पुढची बैठक पाच आणि सहा जून रोजी होणार आहे. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशानं भारतीय लोकशाहीला पोखरलं असून या देशविघातक वृत्तीविरुद्ध पुकारलेला लढा कायम सुरू राहील असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. झारखंडमधल्या बहुउद्देशीय टर्मिनल आणि साहेबगंज इथं गंगा नदीवरील चार मार्गिकांच्या पुलासह विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आज पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. विकास हीच झारखंडमधल्या जनतेचं जीवनमान उंचावण्याची गुरुकिल्ली आहे असं पंतप्रधान म्हणाले. या भागातल्या आदिवासी समाजाची विकासाच्या माध्यमातून सेवा करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. जलद गतीनं झालेल्या विकासामुळे त्यांचं सक्षमीकरणही वेगानं होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. बिहार आणि झारखंडला जोडणारा गंगा नदीवरचा बहुउद्देशीय टर्मिनल प्रकल्प या भागातला सर्वात मोठा प्रकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. बाबरी मशीद जमीनदोस्त केल्याप्रकरणी कटकारस्थान रचल्याचे आरोप ज्येष्ठ भाजपा नेत्यांवर ठेवण्यात यावेत अशी मागणी करणाऱ्या याचिकेवरचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज राखून ठेवला. यामध्ये लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी आणि उमा भारती यांचा समावेश आहे. या संदर्भात अतिमहत्वाच्या व्यक्तींची सुनावणी रायबरेलीतल्या न्यायालयाऐवजी लखनौमध्ये घेतली जाण्याबद्दलही सर्वोच्च न्यायालय निर्णय घेणार आहे. न्यायमूर्ती पी सी घोष आणि न्यायमूर्ती आर एफ नरिमन यांच्या खंडपीठानं आज या प्रकरणाला आधीच पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचं सांगत जलद न्यायदानाचं सूतोवाच केलं. या प्रकरणासाठी कालबद्ध पद्धतीनं दररोज सुनावणी घेऊन शक्यतो दोन वर्षात प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश देण्यावर विचार सुरू असल्याचंही खंडपीठानं सांगितलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दादरमधल्या इंदू मिल इथं उभारण्यात येणाऱ्या स्मारकाच्या परिसराची पाहणी आज विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर आमदार यावेळी उपस्थित होते. भाजपा सरकारनं गेल्या तीन वर्षात या भूमीचा कणमात्रही विकास केला नाही अशी टीका त्यांनी यावेळी केली. पत्रकार हल्ला विरोधी विधेयकाच्या मसुद्याला आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली. मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघानं मुख्यमंत्र्यांकडे या विधेयकासंदर्भात सातत्यानं पाठपुरावा करून काही सुधारणा सुचवल्या होत्या. हे विधेयक उद्या विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मांडलं जाण्याची शक्यता आहे.
चांदूर रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर पांडुरंग ढोले यांचं आज सकाळी अपघातात निधन झालं. तिवसा तालुक्यातल्या कुऱ्हा इथं जात असताना टेंभुर्णीजवळ त्यांची गाडी झाडावर आदळल्यानं ते गंभीर जखमी झाले. अमरावती रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. भारतीय चित्रपटसृष्टीतले थोर छायाचित्रकार व्ही के मूर्ती यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त एफ टी आय I अर्थात भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेनं त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी उद्यापासून तीन दिवसीय व्ही के मूर्ती चित्रपट महोत्सवाचं पुण्यात आयोजन केलं आहे. सात एप्रिल हा व्ही के मूर्ती यांचा स्मृतिदिन. दादासाहेब फाळके पुरस्कार प्राप्त अशा या कलाकाराच्या आठवणी सदैव ताज्या राहाव्यात यासाठी नऊ एप्रिलपर्यंत आयोजित या महोत्सवात छायाचित्र प्रदर्शन, चर्चा, मूर्ती यांच्या चित्रपटातली गाजलेली गाणी आणि काही चित्रपटांचं सादरीकरण होणार आहे. ज्येष्ठ दिग्दर्शक गोविंद निहलानी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार असून श्याम बेनेगल आणि इतर दिग्गज कलाकार यात सहभागी होणार आहेत. हवामान. जम्मू काश्मीरमध्ये झेलम नदीच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे पूरस्थिती उद्भवण्याचा इशारा देण्यात आला आहे. श्रीनगरमध्ये काही भागात पाणी साचल्याचं वृत्त आहे. जवाहर बोगदा परिसरात हिमवृष्टी झाल्यानं श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक आज बंद ठेवण्यात आली होती. लडाखमध्ये झालेल्या हिमवृष्टीमुळे सर्व ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. राज्यात चंद्रपूर इथं त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. येत्या छत्तीस तासामध्ये संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान पंचवीस, नागपूर त्रेचाळीस तेवीस, पुणे अडतीस अठरा, औरंगाबाद एकोणचाळीस एकवीस, नाशिक छत्तीस अठरा, कोल्हापूर अडतीस एकवीस, रत्नागिरी बत्तीस तेवीस, सोलापूर एक्केचाळीस तेवीस आणि अमरावती एक्केचाळीस पंचवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात परंपरा आणि सांस्कृतिक बाब म्हणून बैलगाडा शर्यतीबाबतचं विधेयक विधिमंडळात मंजूर. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी महापौर निवास उपलब्ध करून देणारं विधेयक विधान परिषदेत मंजूर. खासदार रविंद्र गायकवाड प्रकरणी लोकसभेत शिवसेनेची आक्रमक भूमिका. रालोआच्या बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा शिवसेनेचा इशारा.
भाजपाच्या सदतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन, गरीब आणि वंचितांसाठी निरंतर कार्याची पंतप्रधानांची ग्वाही. नव्या आर्थिक वर्षातल्या पहिल्या द्वैमासिक पतधोरणात रिझर्व्ह बँकेनं रेपो दर कायम ठेवला. आर्थिक विकास दर सात पूर्णांक चार दशांश टक्के राहील असा बँकेचा अंदाज. आणि भारतीय लोकशाहीला पोखरणाऱ्या भ्रष्टाचार तसंच काळ्या पैशाविरुद्धचा लढा कायम सुरू राहील, पंतप्रधानांचं प्रतिपादन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. देशातल्या विविध समस्यांवर तंत्रज्ञानाच्या मदतीनं तोडगा काढण्यासाठी नुकतंच स्मार्ट इंडिया हॅकेथॉनचं आयोजन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं आणि अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेतर्फे करण्यात आलं होतं. मुंबईतल्या व्हीजेटीआय महाविद्यालयाला या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. या स्पर्धेविषयी आणि ॲपविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी व्हीजेटीआयचे विद्यार्थी विघ्नेश सरवणकर आणि मोहनीश गायकवाड यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.